दोन रुपयापासून आपल्या घरातल्या लहान मुलांसाठी बाप्पाचा निरोप देण्यासाठी किंवा बाप्पाला आणण्यासाठी सुद्धा काहीतरी हे असं हवं. मुंबईत बाप्पासाठी जातो ही सगळी खरेदी करायला, पण उल्हासनगरमध्ये तुम्हाला हे फक्त पासष्ट रुपयात मिळणार आहे हा बॉक्स, ज्याची किंमत बाहेर दीडशे रुपये. तर हे आसन आहे फक्त तीस आणि पस्तीस रुपयाला, पण हे एक व्यक्ती छानपैकी यावर बसू शकतो. वेल्वेटचं आणि हे वॉशेबल आहे.
वॉशेबल.
बाप्पाचं आगमन झालंय, बाप्पाने मोदक खाल्लाय, पण आरतीसाठी काय? तर आरती करण्यासाठी हे टाळ आहे आणि याची किंमत. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी अमृता आकाश lokmat sakhiच्या सगळ्या प्रेक्षकांचं स्वागत करते. लवकरच गणेशोत्सव येणार आहे आणि या लाडक्या गणपती बाप्पासाठी आपल्याला खूप गोष्टी लागतात. त्यामध्ये वाती आल्या, अगरबत्ती आलं, अगदी भीमसेनी कापूर पासून हार आणि बऱ्याचशा गोष्टी जर तुम्हाला एकाच दुकानात तेही कमी किमतीत या सगळ्या वस्तू तुम्हाला अगदी दोन रुपयांपासून ते पन्नास हजारांपर्यंत मिळाल्या तर हो. आणि या सगळ्या वस्तू खरेदी करण्यासाठी तुम्हाला मुंबईला जाण्याची गरज नाहीये, कारण आता मी उभी आहे उल्हासनगर मधल्या नेहरू चौकापासून अगदी एक मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या Gaytri Puja Bhandar या शॉपमध्ये. तर चला एक्सप्लोअर करूया बाप्पासाठी लागणाऱ्या या सगळ्या वस्तू अगदी कमी किमतीमध्ये. तर बाप्पा आल्यानंतर जे काही लागतं ते हे सगळं साहित्य एकाच डब्यात. सुपारी आहे, हळद, कुंकू, बुक्का, रांगोळी, गुलाल, हळद, कापूर, धूपची एक स्टिक, अष्टगंध, अगरबत्ती, सगळं सगळं काही या एका डब्यात आहे.
अबीर, हळद, बऱ्याच.
याच्यात खाली वाती पण आहेत, लाल कपडा पण आहे. आणि हे कितीला आहे?
हे होलसेल मध्ये पासष्ट रुपयाला आहे दुकानदारांना विक्रीसाठी आणि कस्टमर साठी ऐंशी रुपये, नव्वद रुपये विकू शकता.
हा,
बाहेर दीडशे रुपयाला मिळत आहे.
हम्म. हे दीडशे रुपयाला बाहेर मिळतं. आणि मुंबईमध्ये आपण खास उपनगरात राहणारी लोक ठाण्याच्या अलीकडे मुंबईत बाप्पासाठी जातो ही सगळी खरेदी करायला, पण उल्हासनगरमध्ये तुम्हाला हे फक्त पासष्ट रुपयात मिळणार आहे हा बॉक्स, ज्याची किंमत बाहेर दीडशे रुपये. म्हणजे हे मलाही खूप आश्चर्यकारक आहे. माझ्या घरी गणपती बसतो आणि हा बॉक्स घ्यायला काहीच हरकत नाहीये. हाही मी घेते, साईडला ठेवते. आणखीन काय काय आपल्याकडे? गणपती बाप्पा घरी आल्यानंतर त्याच्या सजावटीसाठी आणि आपलं घर बाप्पाला सुंदर दिसण्यासाठी अनेक गोष्टी लागतात. त्यामध्ये आले हे सगळे तोरण आणि माझ्या मागे तुम्ही यातली व्हेरायटी बघू शकता. रंगीबिरंगी असे हे तोरण आहेत. मोगऱ्यासारखं तुम्हाला हवं असेल तर खाली घंटी आणि त्याला हे असे सुंदर मोगरा डिझाईन असणारे वेल आहेत. आणि हे छानसे असे मध्ये गुलाब आणि साईडला ही पांढरे फुलं, हे कॉम्बिनेशन पण खूप छान वाटतंय. गणपतीचं इतकं ऑप्शन आहे, पण आता जागेअभावी मी तुम्हाला हे चार दाखवलेत. बाहेरच्या बाजूला सुद्धा भरपूर ऑप्शन्स त्यांनी लावलेत. याची किंमत किती आहे?
हे तीन फुटाचे पस्तीस रुपयापासून आहे आणि मोठं चा- चार फुटाचे जे आहे, ते पंचेचाळीस रुपयापर्यंत आहे.
हम्म अच्छा, म्हणजे हे जर मी मुंबईच्या रस्त्यांवर पण पाहिलेलं आहे तर हे आपल्याला खूप महाग म्हणजे शंभर रुपये जोडी वगैरे मिळतं, पण एक मिळतं आणि पस्तीस रुपयाला तुम्हाला हे मिळणार आहे.
हा. हो, शंभर रुपयाला एक मिळतं बाहेर.
आणि हे मोगऱ्याचं
हो, ते पण तीस रुपयाला.
तीस रुपयाला, म्हणजे तुम्ही विचार करा की काय आहे रेंज. आणि हे सुंदर तोरण बाप्पासाठी दरवाजावर आपण लावतो, याची काय किंमत आहे?
एकशे वीस रुपयामध्ये
एकशे वीस रुपयाला तुम्हाला हे तोरण मिळणार आहे.
गण गणपतीच्या हातात द्यायला बासरी.
हा, तर मूर्ती तुम्ही घेतल्यानंतर बाप्पाच्या हातात आपण ही बासरी देऊ शकतो, ज्याला सुंदर असं मोरपंख पण आहे.
हे आरती करताना वाद्य वाजायला देत साठ रुपयाला आहे फक्त.
आणि हा, आरतीसाठी हे साठ रुपयाला आहे. टाळ पण आहे यांच्याकडे, तर याचा आवाज तुम्ही बघा. आरतीसाठी आपल्याला हे सगळं साहित्य लागतं ते आहे. अगरबत्ती स्टँड आहे हे, इतकं छोटस नाजूक पण छान दिसतंय. ओम, कलश, स्वस्तिक. सगळ्यात महत्वाचं बाप्पासाठीचं मुकुट हे कितीला आहे?
वीस रुपयाला.
वीस रुपयाला. तर हे किती सुंदर मुकुट आहे बघा. आणि याचा ना उपयोग आता जन्माष्टमी पण येत आहे, त्यामुळे आपण कृष्ण भगवानलाही हे लावू शकतो आणि आपल्या लाडक्या बाप्पाला पण.
हो, जन्माष्टमी.
तर किती हे सगळे ऑप्शन्स आहेत. मोराचं ज्यांना डिझाईन करायचं आहे तर त्यांच्यासाठी हे मोरपंख आहेत. अनेक लोक गणपतीत बाप्पाचं पण बाप्पासाठी मोरपंख लावतात.
हो,
हे किती रुपयाला आहे?
दहा रुपयाला एक.
दहा रुपयाला एक मोरपंख.
कृष्णाचे ड्रेस आहेत.
हे जन्माष्टमीसाठी कृष्णाचे हे काही ड्रेस आहेत
पंधरा रुपयापासून तर पंचवीस रुपयापर्यंत आहे.
बघा. पंधरा रुपयापासून हे सगळे ड्रेस चालू होत आहेत.
हम्म.
हे मला वाटत नाही की तुम्हाला कल्याणच्या जवळ आसपास किंवा ठाण्यात तुम्ही जर शॉपिंग करत असाल तर इतकं स्वस्त देवपूजेचं साहित्य केवळ गणपती नाही तर आपल्या मराठी लोकांना आपल्या घरामध्ये अगरबत्तीचं स्टँड झालं, सुपारी झाली, या सगळ्या गोष्टी आपल्याला वर्षभर लागतात. त्यामुळे हे एक असं दुकान आहे की इकडे घेतलेला जो सामान आहे, जी काय ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला लागतातच, त्याही अगदी रिझनेबल दरामध्ये. तर हे सगळं आपण ऑप्शन पाहिलंय. अजून आपल्याकडे काय आहे?
माझ्याकडे अं, शाळेच्या पोरांसाठी, लहान लहान मुलांसाठी कृष्णाचे ड्रेस आहेत.
हम्म
ते एक वर्षापासून तर पंधरा वर्षापर्यंतच्या मुलांचे ड्रेस आहेत माझ्याकडे.
हम्म
ते फक्त शंभर रुपयापासून आहेत. शंभर रुपये तर साडेतीनशे रुपयापर्यंत.
वा.
त्यामध्ये मुलांचे सर्व सेट आहेत माझ्याकडे.
हम्म
आणि पूजेला लागणारं एक रुपयापासून तर दहा हजार पर्यंत वस्तू आहेत माझ्याकडे, हजारो व्हरायटी आहेत.
बघा, हजारो व्हरायटी आहे. तर आपल्याला धूप पण लागतात, तुम्ही ते कप धूप आम्हाला दाखवत होतात.
हो
तर अगरबत्तीचं हे एक मोठं पाकिट आहे, यात जवळपास तीनशे ते अडीचशे इतक्या अगरबत्त्या आहेत आणि हे फक्त ऐंशी रुपयाला आणि यात फ्लेवर्स पण आहेत.
हो, फ्लेवर्स बारा प्रकारचे फ्लेवर्स आहेत त्याच्यामध्ये. पायनॅपल, चंदन, गुलाब, रोज, मोगरा, केवडा वगैरे या सर्व प्रकारच्या अगरबत्ती आहेत.
इतके सगळे फ्लेवर्स यामध्ये आहेत.
आणि मेन म्हणजे याच्यात ब्राऊन अगरबत्ती आहे.
अच्छा,
हा, ब्लॅक अगरबत्ती स्वस्त मिळते, ब्राऊन अगरबत्ती महाग असते, पण तरी पण आपण ऐंशी रुपयाला देणार आहे.
महाग मिळते. बघा, आणि हे मी स्वतः एक घेते, त्यामुळे किती स्वस्त या सगळ्या अगरबत्ती.
हा.
आणि बाप्पासाठी तर आपल्याला हे सगळं लागतंच. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे, तर दोन रुपयापासून आपल्या घरातल्या लहान मुलांसाठी बाप्पाचा निरोप देण्यासाठी किंवा बाप्पाला आणण्यासाठी सुद्धा काहीतरी हे असं हवं. आणि हे मी सुद्धा लावलेलं आहे आणि लहान मुलांना हे सगळं खूप अट्रॅक्ट करतं. हे दोन रुपयाला आहे,
हो, दोन रुपयाला, चोवीस रुपयाला डझन आहेत ते.
चोवीस रुपयाला तुम्ही हे सगळं घेऊ शकता. म्हणजे विचार करा की होलसेल पेक्षाही स्वस्त मी तर म्हणेल तितकं आहे. हे काय आहे?
ही लॉंग स्टिक आहे, याच्यात ही चार तीन ते चार तास चालते ही.
हम्म
त्याच्यात आठ ते नऊ काड्या असतात.
हम्म
हे आमच्याकडे होलसेलला पंचेचाळीस रुपयाला आहे.
हम्म
हे बाहेर शंभर रुपयाला मिळतंय.
बघा, म्हणजे पंचेचाळीस रुपयामध्ये यात आठ ते नऊ काड्या आहेत आणि मला वाटतं की पाच दिवस आपल्याला हे आरामात पुरू शकतं. दहा दिवसाचे गणपती असतील आणि रोज एक लावायची म्हटली तरी सुद्धा आपल्याला हा बॉक्स पुरणार आहे, तेही फक्त पंचेचाळीस रुपयात.
ही कापसाची वात आहे, ही आपल्याकडे दहा रुपयाला दोन आहेत.
हम्म
होलसेल मध्ये घेतलं तर चाळीस रुपये डझन,
बघा,
बाहेर दहा रुपयाला एक मिळते.
हो, दहा रुपयाला हे एक मिळतं कुठेही तुम्ही जा, पण तेही तुम्हाला होलसेलच्या रेटमध्ये उल्हासनगरच्या या Gaytri Puja Bhandar मिळणार आहे. सगळ्यात महत्वाचं जे आता दादांनी उचललेलं आहे,
हे गणपतीला आपण जेव्हा आणतो ते गणपतीला झाकण्यासाठी हा रुमाल लागतो आपल्याला.
हो,
हा फक्त पन्नास रुपयाला आहे.
तर बाप्पासाठी हे आहे आणि झाकण्यासाठी नाही, मी तर म्हणेल की बाप्पाच्या मूर्तीच्या मागे सुद्धा तुम्हाला हे असं लावायचं असेल तरीही तुम्ही लावू शकता.
हो, मागे सुद्धा लावू शकतो.
आणि हे पन्नास रुपयाला आहे.
हो, कलर्स आहेत, बारा कलर्स आहेत त्याच्यात.
पण आणि कलर्स आहेत यात, कलर्स ऑप्शन आहेत, केवळ पन्नास रुपये. तर एम्ब्रॉयडरी मध्ये हे आहे आसन.
पाटाच्या मापाचे, चौरंगच्या मापाचे याच्यामध्ये.
हा, तर चौरंग पाट तुम्ही जे काही वापरत असाल त्यानुसार तुम्ही हे आसन घेऊ शकता. आणि पाच रुपयापासून तुम्ही मगाशी म्हणालात शंभर रुपयापर्यंत आणि पुढे दोनशे तीनशे जितका तुमचा मोठा पाट आहे त्यानुसार ते आहे.
हो, पाच रुपयापासून तर शंभर रुपयापर्यंत. हा, त्या साईज प्रमाणे सर्व साईज अवेलेबल आहेत.
बाप्पा म्हटला की घर सुंदर दिसायला हवं, त्यासाठी हे कापडी तोरण आहे. आणि हे कितीला आहे तुम्ही पकडाल?
ते हे साठ रुपयाला आहे फक्त.
साठ रुपयाला श्री गणेशाय नमः यावर लिहिलंय. आणि हे वॉश करू शकतो आपण.
हा, वॉश करू शकतो. हे बाहेर शंभर रुपयाला मिळेल तुम्हाला, आपल्याकडे फक्त साठ रुपयाला.
साठ रुपयाला हे तोरण आहे आणि हे तुम्ही धुवू सुद्धा शकता. वेल्वेटची याच्यावरती एम्ब्रॉयडरी केलेली आणि किती सुंदर हे आहे तोरण. पुन्हा एकदा मी दाखवते, मला खूप आवडलंय बघा.
त्याच्यामध्ये असं मण्यांचे पण आहे. हे बघा,
आणि मगाशी मी तुम्हाला हे दाखवलं होतं, जर आपण हे व्यवस्थित पकडून दाखवूयात.
आणि हे स्वतः हे बाहेर अडीचशे रुपयाला वगैरे आहे, पण आपल्या दादांच्या दुकानामध्ये हे तोरण एकशे वीस रुपयाला आहे.
हो, एकशे वीस रुपये.
आणि खास दादांनी मला सांगितलंय की जेव्हा मराठी माणूस या ठिकाणी शॉपिंगला येतो तर मी कुठेही शॉपिंग करतोय तो किंवा मला त्याला वस्तू विकायचा आहे असा विचार न करता अगदी कमीत कमी किमतीमध्ये कोणीही यांच्या दुकानातून खाली हात जाऊ नये हा त्यांचा प्रयत्न आहे आणि म्हणूनच त्यांनी या सगळ्या वस्तूंची किंमत इतकी स्वस्त ठेवली आहे.
हो,
छोटे छोटे मुकुट आहेत.
हे गणपतीसाठी आणि बाळकृष्णासाठी पण वापरू शकता. याच्यात दहा रुपयापासून तर साठ रुपयापर्यंत आहेत माझ्याकडे.
हम्म.
सहा नंबर आठ नंबर साईज पर्यंत हे सर्व साईज अवेलेबल आहेत माझ्याकडे.
तर आपल्या बाप्पाच्या साईज नुसार किंवा कृष्णाची मूर्ती असेल तर जन्माष्टमी आता लवकर येते तर त्यासाठी हे तुम्ही घेऊ शकता.
हा, याच्यात आपल्याकडे बासरी वगैरे शृंगार आहे सगळं.
अच्छा अच्छा, बासरी, शृंगार सगळं साहित्य.
हम्म.
आणि हे किती दहा रुपयापासून तुम्ही म्हणताय चालू होत साठ रुपयापर्यंत.
हा, दहा रुपयापासून तर साठ रुपये शंभर रुपयापर्यंत आहे.
तर आपल्याला आसन लागतं, बाप्पाची पूजा असो किंवा आणखीन काय देवाचं असो, तर हे आसन आहे फक्त पन्नास रुपयाला, बरोबर?
हो, याच्यात लहान साईज म्हटली तर तीस रुपयाला, पस्तीस रुपयाला.
तर पन्नास रुपयाला आणि हे तर तीस आणि पस्तीस रुपयाला पण हे एक व्यक्ती छानपैकी यावर बसू शकतो. वेल्वेटचं आणि हे वॉशेबल आहे.
वॉशेबल.
तर पूजेसाठी आसन हे खूप महत्वाचं आहे आणि ते फक्त पन्नास रुपयाला इकडे. प्लस हे याचा काय उपयोग करू शकतो आपण?
याच्या आपण गणपतीच्या मागे चक्र म्हणून हे श्रीकृष्णासाठी पण वापरतो, गणपतीसाठी पण वापरतो आपण.
साठी हा
आणि जर आपण देवाची मूर्ती वगैरे जर आपल्याला वॉश करायची नसेल तर आपण फक्त हे जर फिरवलं तर होऊन जातं त्याच्यात पण.
हम्म हम्म अच्छा, तर असं हे डेकोरेशन साठी पण तुम्ही वापरू शकता.
हा
मोरपंख पण त्याला पण खूप सुंदर डिझाईन केलंय.
हा, हे ऐंशी रुपयाला.
हे कितीला आहे? ऐंशी रुपयाला आहे आणि जोडी पण याची तुम्ही घेऊ शकता.
हा, ते बाहेर दीडशे रुपयाला मिळेल, आमच्याकडे होलसेलला आहे.
असं हे तर दीडशे रुपये याची मूळ किंमत आहे. तुम्ही हे कुठे पाहिलंही असेल कोणत्या दुकानात, पण यांच्याकडे इतक्या स्वस्तात या सगळ्या किमती आहेत. अजून आपण काय दाखवू शकतो आमच्या प्रेक्षकांना?
ते घंटी
घंटी. हा, बाप्पाचं आगमन झालंय, बाप्पाने मोदक खाल्लाय, पण आरतीसाठी काय? तर आरती करण्यासाठी हे टाळ आहे आणि याची किंमत
हे ऐंशी रुपयाला आहे.
ऐंशी रुपयाला हे टाळ आहे आणि याची होलसेल किंमत काय?
लहान मुला पन्नास रुपये.
पन्नास रुपये. होलसेल मध्ये जर तुम्हाला टाळ घ्यायचं असेल तर पन्नास रुपयात तुम्ही घेऊ शकता, नाहीतर याची किंमत आहे ऐंशी रुपये.
याच्यात लहान साईज पण आहे तीस रुपयावाले.
अच्छा, तर लहान साईज पण यात आहे आणि हे असं मोठं आणि जड आहे, चांगलं आहे, जड आहे, हेवी क्वालिटी, याची क्वालिटी खूप चांगली आहे, त्यामुळे हे टाळही तुम्ही घेऊ शकता.
हा, हेवी क्वालिटीचे. बघा, हे आपल्याकडे छोटे हार आहेत. याच्यामध्ये लहानपासून तर मोठे मोठ्या गणपती दीड फूट पासून अडीच फूट, पाच फूट, चार फूट पर्यंत गणपतींचे हे हार आहेत मोतीवाले. याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्याकडे कंटीवाले हार पण आहेत मोतीवाले. शंभर प्रकारच्या व्हरायटी, दहा रुपयापासून तर शंभर रुपये, दीडशे रुपये, साडेतीनशे रुपयापर्यंत माझ्याकडे हार आहेत.
अ, गणपतीला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या व्हरायटी माझ्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला मसाला, अगरबत्ती असो, तेल असो, गणपतीची जी छोट्यापासून छोटी पूजा, सत्यनारायण, सगळ्या प्रकारच्या पूजा, वास्तुशांती, गृहशांती या सर्व प्रकारच्या पूजेच्या सर्व वस्तू माझ्याकडे मिळतील.
तर यंदाचा गणेशोत्सव आपल्याला आनंदाने साजरा करायचा आहे आणि गणपतीच्या आगमनापूर्वी आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागतात त्यामध्ये या वाती असतील, अगरबत्ती असेल, टाळ असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि या सगळ्या अगदी कमी किमतीत घेण्यासाठी तुम्हाला उल्हासनगर मधल्या नेहरू चौकात गजानन मार्केटच्या जवळ असणाऱ्या Gaytri Puja Bhandar या दुकानामध्ये यायचंय आणि या ठिकाणी येऊन तुम्ही ही सगळी खरेदी होलसेलच्या रेटमध्ये करू शकता, कारण या ठिकाणी असणारे दादा तेवढे डिस्काउंट प्रत्येक वस्तूवर देत आहेत. त्यामुळे बाप्पाचं आगमन करण्यापूर्वी बाप्पाची जी काही खरेदी आहे ती करण्यासाठी कुठेही लांब जाऊ नका. आपल्या उल्हासनगरमध्ये हे दुकान आहे आणि इकडे येऊन तुम्ही ही सगळी खरेदी करू शकता. अगदी कल्याण, डोंबिवली, ठाणे ते कर्जत पर्यंत जी काही लोक आहेत ती इकडे येऊन शॉपिंग करतात. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव आनंदाने साजरा करा आणि त्यासाठी लागणारं सगळं साहित्य उल्हासनगर मधल्या या दुकानात येऊन नक्की घ्या. बोला गणपती बाप्पा मोरया.